Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
अणदूर हे गाव आदरणीय आदुरे गुरुजी यांच्यामुळे शैक्षणिक हब म्हणून ओळखलं जातं. एवढंच नव्हे तर हे राजकारणाची राजधानी म्हणून महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असलेलं तीन आमदारचं गाव. आमदार खलीफ मिया काजी, माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब, सीना आलुरे गुरुजी हे काँग्रेसचे दिग्गज तीन आमदार असताना सुद्धा या गावाची म्हणावी तेवढी सुधारणा झालेली नाही असं काही लोकांचं म्हणणं होतं. आता अकलूज या ठिकाणी अनेक वेळेस ग्रामपंचायत सदस्य ज्या ज्या वेळेस ग्रामपंचायतची निवडणूक होईल त्यावेळेस अकलूजचं स्वप्न दाखवलं जातं आणि संपूर्ण टीम अकलूजला घेऊन जातात आणि अकलूजच्या परिसराची पाहणी करून येतात आणि अभ्यास दौरे म्हणून दाखवले जातात. असं ग्रामपंचायतच्या रेकॉर्डला तुम्ही पाहिलं तर अनेक वेळेस तुम्हाला दिसून येईल. परंतु अकलूजप्रमाणे आपल्या गावात त्याच्यापेक्षा मोठे माणसं निर्माण झाले, परंतु गाव आपलं बारकं होत आहे. योगायोगाने कालपर्यंत राजकारणात आपलं गाव अग्रेसर असताना सुद्धा व्हायला पाहिजे होतं, परंतु झालं नाही. आता गाव पुढाऱ्याने हे गाव खायला सुरुवात केली आहे. होतं ते गाव चांगलं होतं, पटांगण होतं, सर्व सुविधा होत्या. या ठिकाणातून कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातले तीन राज्यातले लोक या खंडोबा देवस्थानला पाया पडायला येतात. खूप मोठं आपल्या गावचं खंडोबाची ख्याती आहे संपूर्ण महाराष्ट्रभर. आणि हे असं असताना पर्यटन पर्यटनातून दोन कोटी रुपयाचा निधी हा रस्त्यासाठी उपलब्ध झाला, मंजूर झाला, परंतु त्या रस्त्याला विना गटारीचा रस्ता म्हणजे शेपूट नसलेली म्हैस विकत आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी गाववाले करीत आहेत, गावातले गाव पुढारी करीत आहेत. ते आम्हाला मान्य नाही. हा रस्ता सुशोभीकरण शोभिवंत झाला पाहिजे, शाश्वत स्वरूपाचा झाला पाहिजे. आणि या परिसरामध्ये जे काय आम्ही बाजार सहन करू, जत्रा सहन करू, तिथलं अतिक्रमण सहन करू, बाजारातलं अतिक्रमण, जत्रेतलं, पण व्यापारी लोकांनी, जे धनदांडगे लोकांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण करून खरं पाहिलं तर त्यांनी उद्योगधंदे करावेत, परंतु एकेकाचं लांबी जर मोजायला गेली दुकानात तर चाळीस पन्नास फुटापर्यंत त्यांनी पुढे आलेले आहेत, रस्त्यावर आहेत. त्यांच्या दुकानाचं पाणी रस्त्यावर पडतंय. बिना गटारीचा रस्ता हा आम्हाला मान्य नाही. अगोदर रस्त्या करत असताना गटारी झाल्या पाहिजे, दोन्ही बाजूने नसेल तर किमान एका बाजूने तर गटार झाली पाहिजे. कारण या गट रस्त्यावर पडलेलं शेण मूलमूत्र कुठं वाहून जावं, रस्त्यावर पडलेलं निसर्गाचं पाणी कुठं वाहून जावं, त्या दुकानातलं वरलं पडलेलं पाणी कुठं वाहून जावं. उद्या समजा जर दिवाळी आली तर दिवाळीच्या फटाकडे त्यांनी रस्त्यावर दुकान मांडणार, एखाद्या भांड्याच्या दुकानात समजा लग्नसराईमध्ये त्यांनी रस्त्यावर दुकान मांडणार. आणि या रस्त्यावर जर एखादा आमच्या शाळेच्या विद्यार्थ्याचा अपघात झाला, जवाहर विद्यालयाला नाही तिथले महाराष्ट्रातले सगळे लोक आहेत, तिथं बोर्डिंग आहे, या जर विद्यार्थ्याला एखाद्याच्या विद्यार्थ्याच्या जीविताची हानी झाली आणि ती जर बातमी झाली तर माझ्यासारख्या संवेदनशील कार्यकर्त्याला अणदूरचं नाव बदनाम झालेलं आवडणार नाही. म्हणून मला वाटतं की हा रस्ता ज्या शासनाच्या नियमाप्रमाणे म्हणजे एस्टिमेटप्रमाणे आहे त्या पद्धतीने जर झालंच पाहिजे. जर गटारीसाठी उपलब्ध जर गटार नसेल तर आम्ही गावात भीक मागू. माझी तयारी आहे भीक मागायची, पण आपलं गाव सुंदर आणि स्वच्छ झालं पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. जोपर्यंत हे अतिक्रमण हटवलं जात नाही, निघत नाही, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. मी कलेक्टरपर्यंत जाणार, माझ्या प पक्षातले सर्वच वरिष्ठ कार्यकर्ते सोबत घेणार, गावातले लोक जे मला साथ देतील त्या लोकांचा साथ सहकार्य घेणार आणि संपूर्ण गावाल्याच्या वतीने आम्ही कलेक्टर पुढे धरणे धरणार आहोत आणि ग्रामपंचायत पुढे या परि या विषयावर जर आम्हाला उपोषण करण्याची जर वेळ आली तरी सुद्धा माझ्या जीवाची बाजी लावण्याची माझी तयारी आहे. मी शेवटच्या क्षणापर्यंत या रस्त्यासाठी लढणार आहे, कारण हा रस्ता हा कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश इथून खंडोबाचं दर्शन करून अक्कलकोटला सुद्धा जाणारी भाविक आहेत. हा रस्ता म्हणजे रक्तवाहिनी असल्यासारखा आहे आमच्या शरीरातला आणि ही रक्तवाहिनी तंदुरुस्त असली पाहिजे, नादुरुस्त असली पाहिजे. या तर या रस्त्यावर कुणाचं अतिक्रमण होता कामा नये. ज्याच्या उद्योगधंदे आहेत ते करू द्या त्याने उद्योगधंदे, परंतु गावाला गावकऱ्याला सहकार्य करायला गावकऱ्यांनी समोर यायला पाहिजे. अतिक्रमण स्वतःच्या हाताने काढलं पाहिजे तर आम्हाला आनंद वाटेल, नसेल तर त्यांच्यावर बुलडोजर फिरवायची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका ही आमची विनंती आहे. हा इशारा नव्हे तर ही चेतावणी आहे आणि मी संपवलं तर हरकत नाही, पण रस्ता शांत सुंदर झाला पाहिजे, स्वच्छ झाला पाहिजे, एवढीच आशा आणि अपेक्षा आहे. आपल्या टीव्हीच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो, ज्यांना ज्यांना या रस्त्याच्या संघर्षामध्ये आम्हाला सहकार्य करायचं असेल त्यांनी सहकार्य करावं. त्यांचे आम्ही साथ संघर्ष घेणार आहोत आणि हा लढा आम्ही अर्ध्यावर सोडणार आहोत, शेवटपर्यंत लढणार आहोत.
गटारी झाल्या पाहिजे, पाईपलाईन झाली पाहिजे, मग काम झालं पाहिजे. हे न करता त्यांनी डायरेक्ट काम चालू केलं म्हणजे ह्यांना विकासाबद्दल किती तळमळ आहे. गावातले गुत्तेदार असतील तुम्ही म्हणल्याप्रमाणे तर ह्यांना गावाबद्दल किती तळमळ आहे हे ह्याच्यातून स्पष्ट दिसून येतं. आणि खरं तर ह्या पुढून असं माझ्या ऐकिवात आलंय की अक्कलकोट रस्ता हा ह्याच मार्गी पुढे जाईल असं उद्या चालून जर काय बदल झाला तर मला माहित नाही, पण सध्या चर्चा चालू आहे. समजा हा जर रस्ता जाणार असेल अक्कलकोट रोड म्हणून, हे राज्यमार्ग म्हणून, तर पुढं अणदूरच्या विकासात खूप भर पडणार आहे. त्या दृष्टीने जर हे काम झालं तर खूप चांगलं होईल. पण मला शंका आहे की हे गुत्तेदार हे अशा दृष्टीनं कामं करणार नाही.